छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणामधील आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. तसेच देवळाली प्रवरा शहरामधील तरुणांवरती दाखल केलेले पॉस्को ॲट्रॉसिटी सारखे खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत. या मागण्यांसाठी गुरुवारी दहा एप्रिल रोजी सकाळी राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व मराठा एकीकरण समिती आणि राहुरी तालुक्यातील अठरा पगड जाती तसेच बारा बलुतेदारांसह सर्व समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तातडीनं अटक करा आणि देवळाली शहरामधील एकोणावीस तरुणांवरती झालेले खोटे गुन्हे तातडीनं मागे घेण्यात यावे. यासाठी गुरुवारी दहा एप्रिल रोजी मराठा एकीकरण समितीच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्यावरती मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये देवळाली प्रवरा हद्दीमधील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. दहा एप्रिल रोजी राहुरी तहसील कार्यालयावरती आयोजित करण्यात आलेल्या मोर्चासंदर्भात देवळाली प्रवरा येथील बाजारतळावरती सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उपस्थितांनी घटनांचा निषेध व्यक्त करत शहरामधील एकोणावीस तरुणांवरती झालेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत अशी एकमुखी मागणी केली आहे. या प्रसंगी माजी आमदार चंद्रशेखर कदम तसेच माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे, धोंडीभाऊ मुसमाडे, अशोक खुरुद, मेजर शरद चव्हाण, प्रकाश संसारे, शैलेंद्र कदम, गोरख मुसमाडे तसेच शहाजी कदम, सुधाकर कदम, सचिन ढोस, प्रशांत मुसमाडे, विशाल मुसमाडे, अमोल कदम, अनंत कदम, जयेश मुसमाडे तसेच डॉक्टर विश्वास पाटील, भारत शेटे, आदिनाथ कराळे, सागर खांदे, सचिन सरोदे, दीपक पठारे, दीपक त्रिभुवन, ऋषभ लोढा, किशोर कोबर्णे, रामेश्वर तोडमल तसेच डॉक्टर संदीप मुसमाडे, भागवत मुसमाडे, माऊली वाणी, राजेंद्र चव्हाण, राजेंद्र ढूस, सागर कदम, सुधीर खुरुद तसेच प्रवीण देशमुख, संतोष झावरे, कुमार कदम, शरद वाळुंज आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला माझ्यावरती एक जीव घेणा हल्ला झाला होता. त्या हल्ल्यानंतर काही अ, गुन्हे दाखल झाले. काही गुन्हे मी या अर्थी म्हणतो की माझ्यावरती हल्ला झाल्याचा एक गुन्हा दाखल झाला आणि त्याला काउंटर अटॅक म्हणून काही लोकांनी जे यातले गुन्हेगार होते त्या मंडळींनी एकत्र येऊन गावातल्या काही तरुणांवर खोट्या अॅट्रॉसिटी आणि पोस्को सारखे गुन्हे दाखल केलेले आहेत. ज्या बाबतीत देवळाली गावातच नाही, राहुरी तालुक्यातच नाही तर जिल्ह्याभरातून प्रत्येक भागातून लोक येऊन भेटतायत, फोन करतायत. एक असंतोष सगळीकडे पसरलेला आहे. गावातलं वातावरणही यामुळे खूप खराब झालेलं आहे. त्यामुळे मागच्या सात आठ दिवसांमध्ये गावची यात्रा होती, काही वेगवेगळे सण होते, त्यामुळे आम्ही गावात शांतता कशी ठेवता येईल यासाठी प्रयत्न करत होतो. परंतु काल बऱ्यापैकी त्याचा उद्रेक व्हायला लागल्यामुळे आज एक सर्वपक्षीय सर्वधर्मीय बैठक या सर्व गुन्ह्यांच्या विरोधात म्हणून आम्ही आज आयोजित केली होती. बाजारतळावर या बैठकीचं आयोजन झालं. यामध्ये उद्या दिनांक दहा एप्रिल रोजी राहुरी तहसील कार्यालय पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मोर्चा होतोय. मराठा एकीकरण समिती आणि सर्वपक्षीय सर्वधर्मीय यांच्या वतीने जो एक मोर्चा होतोय की ज्यामध्ये एकोणीस तरुणांवरती दाखल केलेले खोटे गुन्हे हे पोलिसांनी तपास करून योग्य पद्धतीने त्याचा तपास करून त्याची काय सत्यता आहे ती लोकांसमोर आणावी यासाठीचा हा मोर्चा आहे. तर त्यासाठी आम्ही गावाला गावातली आज देवळाली गावामध्ये याची याच्याच मोर्चाच्या संदर्भात आणि हे जे काही खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या संदर्भात कुठेही असंतोष निर्माण होऊ नये आणि गावातलं वातावरण, गावातली एक सामाजिक धार्मिक सर्व एकी जी आहे ती टिकून राहावी, ती शांतता टिकून राहावी, याचा परिणाम कुठल्याही सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर होऊ नये. आम्ही कायदेशीररित्याच त्यामध्ये लढत आहोत आणि कायदेशीररित्याच लढत राहू हा एक निर्धार करण्यासाठी म्हणून आमचं आजचं एक बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. यासाठी इथं बैठकीला सर्वजण जमले. त्यामध्ये सव्वीस तारखेला देवळाली गावात जी घटना घडली त्या अगोदर राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती आणि त्या संदर्भात देवळालीतली घटना घडण्या अगोदर देवळालीतली बरीचशी मंडळी ही राहुरीला आंदोलनासाठी गेलेली होती. परंतु त्यानंतर गावातच अनेक घटना घडल्यामुळं कदाचित त्या घटनेकडं देवळाली गावचं थोडं दुर्लक्ष झालं होतं. तर या अनुषंगाने उद्याच्या मोर्चामध्ये तो जर विषय प्रामुख्याने घेतला तरच आम्ही या एकोणीस जणांच्या बाबतीतला विषय घेऊ अशी भूमिका आमच्या गावाने एकी मराठा एकीकरण समितीकडे मांडली होती आणि त्या अनुषंगाने उद्याचा आंदोलन मोर्चा होतोय. तर त्या पार्श्वभूमीवर आमची आजची गावकऱ्यांची एक बैठक झाली आहे आणि उद्याच्या मोर्चाला देवळाली गावातून जास्तीत जास्त संख्येने कदाचित घरटी एक माणूस उपस्थित राहील असं एकंदरीत या आजच्या बैठकीचा सूर आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.